राम राम मित्रांनो, मला एक काल कमेंट आली होती, सर आतापर्यंत तुम्हाला खर्च किती आला काय नाही ते सांगा. पण टोटल जर खर्च सांगायचं जर झालं तर मला 5.5-6 लाखच्या जवळजवळ, 5 लाखाच्या, 5-5.5 लाखाच्या जवळजवळ खर्च आला असेल बघा. पण आपला प्लॉट पण तसाच आहे, बघू शकता 4 फुटापर्यंत वाढला आहे. आपण रोप घेतानाच एकदम क्वालिटीबाज रोप घेतलेला आहे, त्यामुळं आपला प्लॉट हा नंबर 1 झालेला आहे, बघू शकता. आणि आपल्याला कसा काय खर्च एवढा आला काय नाही ते, कारण आपल्याला 400 पोल लागलेले आहेत. आपण काहीतरी 180 रुपयानं पोल घेतलेला आहे. आपल्याला तार हा 3.5 क्विंटल, 3 क्विंटल काहीतरी लागलेला आहे. तो आपण 121 रुपया किलोनं घेतलेला आहे. टाटा, ओरिजिनल टाटा कंपनीचा तार आहे मित्रांनो. इथं मेन्शन पण आहे, पण इथं दिसत नाही कॅमेऱ्यात आपले. मेन्शन पण आहे टाटा कंपनीचा. आपल्याला 5.5 क्विंटल अँगल लागलेले लोखंडी बस. आणि लेबर चार्जेस काहीतरी आपल्याला 40 का 50 हजार रुपये लागलेले आहेत, म्हणजे पूर्ण सेटअप उभं करायला. आपल्याला हे बांबू लागलेले आहेत काहीतरी 15 का 16 हजाराचे, 16-17 हजाराचे काहीतरी बांबू लागलेले आहेत. बस एवढंच काही लागलेलं आहे आपल्याला. आणि रोप आपल्याला पडलेलं आहे तेव्हा काही स्वस्त पडलं होतं आपल्याला रोप. हे काहीतरी 27 का 28 रुपयाने आपण रोप आणलेलं आहे. रोप तर आपल्याला स्वस्त पडलेलंच आहे. अशा प्रकारे आपला खर्च लागलेला आहे. आणि जर तुम्हाला पूर्णच डिटेल पाहिजे असेल तर कमेंट करा. तुम्ही कमेंट केल्याच्यानंतर पूर्ण टोटल रुपयानं रुपयाचा केलेला खर्च सगळं तुम्हाला दाखवून देऊ, कारण आपल्यापाशी लिहून ठेवलेलं आहे आपण कशावर किती खर्च केला, काय नाही, कशा प्रकारे झालं, काय नाही, पूर्ण बघू शकता. आपल्या प्लॉटला एकदा बांधावं लागते परत. चालते मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मोस्टली सबस्क्राईब करा. तुमच्यापर्यंत अशीच माहिती पोहोचत जाईल यासाठी.